पृथ्वी मोलाची तू चाल रे गड्या, तुला रे गड्या भीती कुणाची, परवाही कुणाची, तू सोबत गोष्ट आहे. पृथ्वी मोलाची तू चाल रे गड्या. किसी और की तुझे क्या पता कोई और है, तू पसंद है किसी और की. ए चिंग्या, चिंग्या रे, ए चिंग्या इकडे. हर्षू, ए हर्षू, हर्षा, ए हर्षू इकडे धर पैसे. हर्षू रे, ए हर्षू धर पैसे. हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. उठले सर्व? हे बघा, हे पुस्तक वगैरे आणले, मराठी व्याकरण, परत तात्याचा ठोपळा, परत टी सी एस, परत भरपूर आहेत. ए चिंगू, चिंग्या रे इकडे, संत्रा आण रे मले, संत्रा, संतर, संत्र, संत्री आण. ए चिंगू, अरे आण ना. थांबा मी करू. हाय मित्रांनो, नमस्कार, सुस्वागतम स्वागतम स्वागतम.
बा आत्ता आलाय महाराजा संत्रा घेऊन. महाराजा आत्ता आला संत्रा घेऊन. मोठं काम आहे बाबा, सावकार लोक आहेत. हे की नाही? किती वेळचं बोलवलं होतं तुला? किती वेळचं बोलवलं होतं? राग आला त्याला. म्हणलं चिंकू संत्रा घेऊन ये रे, संत्रा घेऊन ये, तू आला नाही. हा थुकते थुक. हम्म संत्रा आवडतात त्याला. गुड मॉर्निंग भाईजान. काय चालू आहे मग बाकी? उठले का? मी काय नाही, उठलो सकाळी अं, पाच वाजता उठलो, ग्राउंडवर गेलो, रनिंग केली. लाईक पण करत जा. रनिंग केली, अं, गोळाफेक वगैरे केली तयारी. मग अं, आलो, अं, थोडेसे अं, मराठी व्याकरण वगैरे नाही का वाचलं वगैरे. आणि आता मग थोडंसं म्हटलं थोडंसं नाश्ता वगैरे करून घ्यावा. मम्मी बोलली होती काय करून देऊ, अं, पोहे की शिरा वगैरे असं म्हणत होती, पण मला काही ते जास्त आवडत नाही गोड नाही का. मग म्हणलं ते संत्रा आणले तू गावाकडनं रात्री ते दे. मग मी ते संत्रे घेतले, संत्रे खाते मग. म्हणलं फ्रूट्स वगैरे चांगले राहतात रनिंग वगैरे करून आल्यावर. संत्रा यांनी दम वगैरे लागत नाही जास्त संत्र्यांनी. हम्म?
मग भाई काय चालू आहे तुझं? हम्म? नाश्ता वगैरे झाला का? नाश्ता वगैरे झाला का तुमचा? मन शुद्ध तुझ गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, तो चाल भीती कुणाची, परवा आहे कुणाची. सबस्क्राईब आणि लाईक नक्की करत जा. माझा उत्सुकता वाढते आणि मी भरतीविषयी सर्व अपडेट तुम्हाला देत राहील.
नंतर पहिलेच होते म्हणजे आमच्याकडे पण पाय घेते ना त्याला आपण चपली नव्हती का त्या नव्हती का गेली. मी विचारलं तर ते म्हणे पहिलेच होते म्हणते ते.
Hi, good morning. तर हे बघा, तुम्हाला दाखवतो मी, एक मिनिट तुम्हाला दाखवतो मी. हा, पोलीस भरतीसाठी
आंघोळ वा
हे मराठी व्याकरण
संडास बिंडास.
आनंद पब्लिकेशनचं आहे. थोडंसं वगैरे झालं वाटतं. आनंद पब्लिकेशनचं आहे, बाळासाहेब शिंदे यांचं. तर छान आहे, पूर्ण वाचून घ्या तुम्ही. मग बाकी मजेत चालू आहे ना? काही म्हणजे आता मी आलोय, हे वगैरे केलंय, रनिंग वगैरे करून आलोय. आता नाश्ता थोडासा, संत्री वगैरे खाले, फ्रूट्स वगैरे खायला, म्हणजे आपलं शरीरासाठी दम वगैरे लागत नाही जास्त.
ते पितळाचं आणि हे पितळाचं आहे ते.
तुम्ही कुठून कुठून बघताय माझी लाईव्ह?
त्याने इकडे भांडे टाकायचे ना तू.
मला सांगा, कळवा मला कुठून बघताय, काय करताय असं.
घासून येतं ना पटापट एकच आहे घासून.
हम्म? नाश्ता वगैरे झालाय का तुमचा?
ओळख.
उधारली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे.
कोंडी आणि केवढं कोंड्या.
बरं चला, बाय, नंतर बोलू आपण.
दोन आंबे काय केले? आता भाजी तयार.